शेतकरी मित्रांनो, अत्यंत मोठी खबर. शेतकरी मित्रांनो, पीएम किसानचा येणारा हप्ता तुम्हाला किती मिळणार आहे? पीएम किसान मध्ये वाढ करण्यात आलेली आहे का? व त्याचबरोबर पीएम किसान सोबत नमो शेतकरीचा सहावा हप्ता पण मिळणार आहे का? हे प्रश्न तुम्हाला पडले असताना हे या व्हिडिओमध्ये संपूर्ण प्रश्नाची माहिती सांगणार आहे. पण त्या आधी नवीन असाल तर तुमच्या लाडक्या भावाच्या विवेक दडे या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहित आहे की पीएम किसानचे आतापर्यंत तुम्हाला अठरा हप्ते यशस्वी मिळालेले आहेत व त्याच पार्श्वभूमीवर आता नमो शेतकरीचे बी तुम्हाला पाच हप्ते मिळालेले आहेत. पण शेतकरी मित्रांनो, मागील दोन हप्ते जे काही तुम्हाला पीएम किसान व नमो शेतकरी सोबत एकत्र मिळत होते त्यामध्ये थोडा बदल होणार आहे. आता तो बदल कोणता आहे ते व्हिडिओच्या लास्टला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला माहित आहे की विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान जे काही आपल्याला सांगण्यात आले होते की नमो शेतकरी पीएम किसानमध्ये वाढ करण्यात येईल व या वाढीमुळे शेतकरी खूप खुश झालते. पण शेतकरी मित्रांनो, नेमकी वाढ करण्यात आलेली आहे का? तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेमध्ये नेमकीच कोणती वाढ करण्यात नाही आलेली, कारण की शेतकरी मित्रांनो जर वाढ करण्यात आली असती तर शेतकऱ्यांना कळवण्यात आली असती. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसानचा चोवीस फेब्रुवारी रोजी तुम्हाला पैसे मिळणार आहेत दोन हजार रुपये. व आता काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते की चोवीस फेब्रुवारी नमो शेतकरीचे बी पैसे मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, बरेचसे युट्यूबर सांगत आहेत की नमो शेतकरी व पीएम किसान चोवीस फेब्रुवारी नऊ हजार रुपये मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, या व्हिडिओमध्ये सांगणार, ही फेक बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला चोवीस फेब्रुवारी रोजी तुम्हाला फक्त दोन हजार रुपये मिळणार, कारण की पीएम किसानचेच पैसे जे काही ज आपले शेतकऱ्यांसाठी मिळणार आहेत तेच मिळणार आहेत. नमो शेतकरीचे कुठलीही तरतूद करण्यात नाही आलेली, कारण की शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरीचा जो काही सहावा हप्ता आहे त्याचे ज्याच्यासाठी जे काही बजेट लागणार आहे ते अजून ते करण्यात नाही आलेले. तर शेतकरी मित्रांनो, नेमके आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना हे बी प्रश्न आहे की नेमकी ती वाढून मिळणार आहे का कमी मिळणार आहे का नमो शेतकरी मिळणारच नाही. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरीचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे, पण शेतकरी मित्रांनो यामध्ये वाढ होऊ शकते, कारण की शेतकरी मित्रांनो दहा मार्चमध्ये म्हणजे की दहा मार्च रोजी या पीएम किसान नाही नमो शेतकरी नाही तर जे काय अनेक योजनेचे बजेट आहे ते बजेट सुरू होणार आहे. त्या बजेटमध्ये आज अनेक योजनेचा जे काही उल्लेख करण्यात येणार आहे त्या उल्लेखामध्ये बऱ्याचशा योजनेची वाढ होणार, काही योजना बंद होणार, काही योजनेला अजून चालना मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला नमो शेतकरीचा जो काही सहावा हप्ता आहे तो मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये मिळू शकतो, कारण की जर त्यामध्ये जे काही बजेट किती लागणार आहे काय आहे ते अजून जाहीर नाही करण्यात आलं, पण पीएम किसानचं जाहीर करण्यात आलेलं आहे व हे जाहीर केलेला बजेटचा व्हिडिओ आपण मागचा व्हिडिओ टाकलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, देशातील करोडो शेतकरी पीएम किसानचे लाभार्थी आहेत, त्यांना येणाऱ्या चोवीस फेब्रुवारी म्हणजे की येत्या दोन ते तीन दिवसामध्ये पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे पीएम किसानच्या लाभार्थ्यासाठी खुशखबर आहे व तसेच नमो शेतकरीच्या लाभार्थ्यासाठी पण खुशखबर आहे, कारण की जर एक फे म्हणजे की मार्च महिन्यामध्ये तुम्हाला पैसे मिळणार आहेत. ते पैसे जर वाढून मिळाले तर तुमच्यासाठी लाभच आहे, कारण की पी एम किसानचे दोन व नमो शेतकरी तीन जरी आले तर तुम्हाला पाच हजार रुपये महिना असा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट होती जी की तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. तुम्ही नातेवाईकांना किंवा पाहुण्यांना शेअर करा व तसेच तुमच्या छोट्या लाडक्या भावाचा शेतकरी विका नंबर वन चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्टमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. पण त्याआधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून राहा. धन्यवाद.